हाय हॅलो, योगीज क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जी घरात असते, सगळ्यांच्या घरामध्ये असते आणि जी खूप उपयोगी आहे ती आहे म्हणजे तुरटी. येस, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण ॲलम. तर त्या तुरटीचा वापर खूप आहेत. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत की आपल्याला पाणी स्वच्छ पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये तुरटी टाकली तर त्याचा जो गढूळपणा असतो तो खाली चिकटला जातो, खाली साचला जातो आणि वरती आपल्याला छान स्वच्छ पाणी भेटलं जातं. तर आपण लहानपणापासून तुरटीचे फायदे ऐकलेले आहेत, पण तुरटीचा खरा वापर कसा केला जातो, त्याचे काय काय फायदे आहेत, तो कशाप्रकारे उपयोगात आणला पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला काही गोष्टी कळणार नाहीत. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चॅनल पूर्ण बघा आणि माझे जे बेल आयकॉन दाबायचं बिलकुल अजिबात विसरू नका, म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्या चॅनलवर येत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत तुरटी. तुरटीचे फायदे खूप आहेत. तर आपण जसं मी पहिले सांगितलेलं, पाण्याचं शुद्धपणा करण्यासाठी, पाणी शुद्ध होण्यासाठी आपण तुरटे वापर करतो. तसंच जर तुम्हाला दातामध्ये, हिरड्यामध्ये खूप जणांना रक्त येतं तर त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याला मीठ आणि तुरटी याचं समप्रमाण घ्यायचं आहे. जर तुम्ही एक चमचा मीठ घेतला असेल, तुम्ही कोणतंही मीठ वापरू शकता, सेंधव मीठ वापरू शकतात, वाईट कोणतंही. एक चमचा मीठ घ्यायचं आणि त्यामध्ये एक चमचा तुरटी घ्यायची आणि तिची पेस्ट बनवून आपल्याला छान असं दाताला घासायचं आहे, जिथे दात दुखत आहे तिथे. त्याने काय होणार आहे, तुमच्या दाताला आराम भेटणार आहे आणि लवकर तुम्हाला त्रास त्या त्रासापासून मुक्ती मिळते. शिवाय तुमचे दात जर वा पिवळे झाले असेल तर त्याने सुद्धा तुमचे दात वाईट होण्यासाठी मदत भेटते. त्याच्यानंतर दुसरा उपयोग आहे तो म्हणजे तुम्हाला जर कधी दुखापत झाली, किरकोळ दुखापत, तुम्ही बघू शकतात काही काही शेविंगमध्ये सुद्धा, शेविंग झाल्याच्यानंतर ती लावल्याच्या नंतर, तुरटी लावल्याच्या नंतर तर ते आराम भेटते आणि त्याने र जे रक्त जे वाहत होतं त्या जखमावर आपण जर तुरटी फिरवली ना तर त्याने रक्त थांबायचं, रक्त जे वाहत होतं ते थांबतंच. त्याच्यानंतर थर्ड आहे, आंघोळीच्या नंतर खूप जणांना अंडर आर्म्सला घाम प्रचंड येतो, त्याच्यानंतर काळे डाग पडतात तिथे, तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अशी तुरटी भेटते आपल्याला, तर ही तुरटी ओली करायची आहे आणि ओली करून ती तिथे अंडर आर्म्सला आपल्याला असं घासायची आहे आणि अशी घासली ओली करून तर एक तुम्ही बघू शकता तुम्हाला घाम येणं बंद होऊन जातं आणि तुमचे जे काळे डाग झालेले आहेत अंडरआर्म्समध्ये ते सुद्धा निघून जाण्यासाठी मदत भेटते. शिवाय तुम्ही आंघोळीच्या पाण्यातसुद्धा जर तुरटी टाकली तर त्यानेसुद्धा तुम्हाला घाम येणं बंद होऊन जाईल. जसं आता उन्हाळा दिवस सुरू होणार आहे तर त्यावेळेसही तुम्ही जर त्याच्या पाण्यामध्ये जर तुरटी टाकली तर तुम्हाला दुर्गंधी येणार नाही आणि एकदम फ्रेश वाटेल. त्याच्यानंतर तुरटीमध्ये काय आहे, अँटीबॅक्टेरियल, अँटी अँटीसेप्टिक गुण आहे, ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जर काही प्रॉब्लेम्स असतील, जर खूप जणांना चेहऱ्यावर पिंपल्स येतात, पिंपल्सचे डाग येतात, मग अशा वेळेस काय करायचं आहे, त्याचे फेस पॅक बनवायचा आहे. तो फेस पॅक कसा बनवायचा आहे तर तुम्हाला गुलाबजल घ्यायचं आहे आणि तुरटी घ्यायची आहे, याची पेस्ट बनवायची आहे आणि ती तुमच्या पिंपल्सच्या डागावर, पिंपल्सवर लावल्याने तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स निघून जाण्यासाठी मदत भेटते. शिवाय तुमच्या चेहऱ्यावर जर डाग असतील तर ते सुद्धा निघून जाण्यासाठी मदत भेटते. तुरटीमध्ये आणखीन एक प्रॉपर्टीज आहे ती म्हणजे अँटी एजिंग, ज्याच्यामुळे त्या प्रॉपर्टीजमुळे तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स आणि पिंपल्सचे डाग जा निघून जाण्यासाठी मदत भेटते. शिवाय तुमची स्किन ही चिरतरुण राहण्यासाठी सुद्धा देखील मदत भेटते. आणखीन म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की केसांमध्ये सुद्धा तुमच्या खूप डॅन्ड्रफ झालेला आहे तर त्यावेळेसही तुम्हाला काय करायचं आहे, एक जे पण तुम्ही पाणी घेणार आहे जे शॅम्पू लावताना मग त्याच्यामध्ये शॅम्पू मिक्स करायचा आणि तुरटी टाकायची, तुरटीची पावडर टाकायची आणि त्याने तुमचे चे आणि प्लस तुम्ही ॲलोवेरा जेल पण घेऊ शकता, ज्याने तुमचे केस सॉफ्ट होण्यासाठी मदत भेटतात आणि केसातला डॅन्ड्रफ निघून जाण्यासाठी सुद्धा मदत भेटते. तुम्हाला लवकरच त्याच्यातून आराम भेटतो. शिवाय खूप जणांना केसांमध्ये ओवा झालेल्या असतात, जसं की लहान मुलींमध्ये प्रमाण असतं, तर त्यांना देखील तुम्ही पाण्यामध्ये तुरटी टाका आणि त्यांनी तुमच्या मुलीचे केस वॉश करा किंवा कोणाचे आणखीन झाले असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही तुरटीच्या तुरटीची पावडर करून शॅम्पूमध्ये मिक्स करून जर तुम्ही लावली तर ते ओवा निघून जाण्यासाठी सुद्धा मदत भेटते. शिवाय तुमच्या के डोळ्याखाली जर काळे वर्तुळ झाले असेल आणि त्या काळ्या वर्तुळाचे जर डाग पडले असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, गुलाबजल घ्यायचं आहे आणि तुरटीची पेस्ट घ्यायची, तुरटी घ्यायची आहे, ती पावडर करायची आहे आणि ती पावडर तुम्हाला इथे लावायची आहे. एक दहा ते मिनटं दहाच मिनटं ठेवायचं आहे आणि चेहरा वॉ ते वॉश करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात लवकरच तुमच्या काळे जे वर्तुळ आहे तर ते निघून जाण्यासाठी सुद्धा मदत भेटते. आणि जर तुमच्या चेहऱ्यावर सन टॅनमुळे जर खूप टॅनिंग आलेली असेल तर तुम्ही काय करू शकता, तुरटी घ्यायची आहे, तुरटीची पावडर घ्यायची आहे, मुलतानी माती घ्यायची आहे आणि थोडे चंदन पावडर घ्यायचे आहे आणि हे मिक्स करायचं आहे आणि तिन्ही मिश्रण आपल्याला छान मिक्स करायचं आहे गुलाबजल किंवा ॲलोवेरा जेलमध्ये, तुमचं ऑप्शन आहे. आणि ते छान तुम्ही एक दोन ते तीन दिवस जरी लावलं तर तुमच्या चेहऱ्यावरचे जे सन टॅन आहे तर ती टॅनिंग निघून जाण्यासाठी सुद्धा मदत भेटते. शिवाय आपल्या अध्यात्मामध्ये सुद्धा तुरटीचा खूप मोठा फायदा आहे. तो म्हणजे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुरटी टाकली, तुरटीची पावडर किंवा तुरटी अख्खी टाकली तर तुमच्या आयुष्यात टाकली तर तुमच्यामधली जी वाईट शक्ती आहे म्हणजे वाईट नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाण्यासाठी सुद्धा मदत भेटते. अशी तुरटीचे आपले खूप सारे असे फायदे आहेत ज्यामुळे तुमचं तुम्हाला घरगुती जे आहे साहित्यामध्ये जर तुम्ही तुरटी सतत वापरली तर त्याचे खूपच फायदे आहे. शिवाय तुम्हाला जर खोकला झाला असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुरटीचा वापर केला जातो. जसं की मध आणि तुरटीची पूड ही मिक्स करून जर खोकल्यामध्ये जर वापरली तर त्यानेसुद्धा आप आपल्याला आराम भेटतो. तर असे ही तुरटीची खूप सारे असे फायदे आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. चला, आणि माझे व्हिडिओ तुम्ही असेच बघत राहा, Yogi's creation सतत बघत राहा. Thank you.